तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे रोजचे जे काही अपडेट्स आहे ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग आजच्या रिव्ह्यूला सुरुवात करूया. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की जानकी आणि ऋषिकेश हे दोघे आता त्या स्पर्धेबद्दल बोलत असतात की आपण त्या स्पर्धेमध्ये नाव तर दिले असं ऋषिकेश जानकीला म्हणतोय की पण ऐश्वर्या काय चीज आहे ते तुला माहिती आहे ना जानकी. ऋषिकेशला आता थोडी भीती वाटली आहे, कारण ऋषिकेश म्हणतो की दरवेळेला ही चिटिंग क्वीन काहीही करू शकते ऐश्वर्या, जसं जानकीला म्हणतायत. तेव्हा आता जानकी म्हणते की अहो असू द्या ना ती चिटर क्वीन, आपल्याला काय करायचं आहे, ह्या स्पर्धेमध्ये गेम आहेत आणि त्या गेममध्ये जो जिंकेल त्यालाच हे 25 लाख रुपये मिळणार आहे, तेव्हा तिचा काय संबंध आहे, तिने भाग घेतला म्हणून काय झालं, आपण जर आतापासून प्रॅक्टिस केली ना तर आपण नक्कीच जिंकू. तेव्हा ऋषिकेश म्हणतो कसली प्रॅक्टिस, काय म्हणताय तुम्ही. तेव्हा आता जानकी म्हणते अहो ही स्पर्धा जी आहे ना श्री आणि सौ मुळशी स्पर्धा, त्याचं मी गुगलवरती सगळं सर्च केलं आहे आणि मला कळालं आहे याची जी काही फीचर्स आहेत ना ते सगळं मला कळालं आहे, आयडिया वगैरे सगळं मी घेतलेले आहेत. त्यामुळे आता मी काय म्हणते की आपण दोघांनी आत्तापासूनच प्रॅक्टिस करायला पाहिजे. ऐश्वर्याला किती चिटिंग करू द्या, पण लाईव्ह होणार आहे ना हा गेम, तेव्हा पब्लिकच ठरवेल कोण विनर आणि कोण नाही, तेव्हा तिचा काही संबंध नाही आहे. मला याची आयडिया कळाली आणि कोणते गेम होणार आहे याचंसुद्धा कळाले, तेव्हा आपण आजपासूनच स्पर्धेला सुरुवात करूया. मग आता ऋषिकेश खूप खुश होतो जानकीवरती, कारण तिला स्पर्धेचं जे काही शेड्यूल आहे ते कळून जातं आणि त्यामुळे ऋषिकेश म्हणतो की वा जानकी, खरंच तू ग्रेट आहेस, मला तर मनात खूप भीती होती पण तू एक मिनिटात माझी भीतीच दूर केली. आता ओवी रूममधून बाहेरच येत असते, तेव्हा आता ऋषिकेशने जानकीला उचलून घेतलेलं असतं आणि तो लाडाने तिच्याबरोबर बोलत असतो. आता ओवी हे बघते आणि म्हणते की काय चाललंय तुमचं, तेव्हा जानकीला पटकन ऋषिकेश खाली उतरवतो आणि मग ऋषिकेश म्हणतो की काही नाही, जरा स्पर्धेची प्रॅक्टिस करतोय. तेव्हा लगेच ओवी म्हणते ही स्पर्धेची प्रॅक्टिस आहे की एक्सरसाइज की नक्की काय समजायचं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो असं काही नाही आहे ओवी, अगं स्पर्धेमध्ये गेम होणार आहेत ना, त्याची जरा आम्हाला तयारी करायची होती. असं आता ओवी हसतच असते आणि ऋषिकेश तिला उत्तरं देत असतो, पण ओवीला सगळं कळत असतं. ओवी म्हणते बरं ठीक आहे, मग मी अँकरिंग करणार. जानकी म्हणते ठीक आहे, मग स्पर्धा सुरुवात करूया का. आता ते तिघंही स्पर्धेसाठी तयार होतात. दोन चेअर असतात आणि दोघांनाही एकमेकांकडे पाठ करून बसायचं असतं. आता ओवी अँकरिंग करत आहे, ती एक जज बनलेली आहे, तिच्या हातात वही आहे आणि तिने टायमर लावून त्या दोघांना प्रश्न विचारला आहे की तुम्ही दोघांनी आता पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की तुमच्या आयुष्यातल्या 5 महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत आणि गेम असा आहे की दोघांचाही उत्तर एकच यायला पाहिजे. जर प्रश्न एक आहे आणि उत्तरं जर वेगळी असतील तर तुम्हाला 0 मार्क्स, लक्षात ठेवा. असं म्हणून आता टाईम स्टार्ट होतो आणि मग त्यांना सगळ्यात पहिले गोष्ट सांगायची असते. तर जानकी म्हणते माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ऋषिकेश. ऋषिकेश पण म्हणतो जानकी. मग ओवी म्हणते ठीक आहे, तुम्हाला ह्या प्रश्नाचं 1 मार्क. नंतर आता दुसरी गोष्ट सांगा असं म्हटल्यावर जानकी म्हणते की संसार. आणि इकडे ऋषिकेश म्हणतो बिझनेस. मग आता ओवी म्हणते तुमचं उत्तर चुकलंय, कारण आईला संसार महत्त्वाचा आहे आणि बाबा तुम्हाला बिझनेस, मग उत्तर चुकलंय, 0 मार्क्स. आता तिसरी गोष्ट सांगा. तेव्हा आता जानकी म्हणते आपली नाती. आणि इकडे ऋषिकेश म्हणतो माझी माणसे, माझी नाती. तेव्हा आता जानकीला खूप वाईट वाटत असतं, कारण ऋषिकेश हा माझी माणसं म्हटलेला असतो, तर जानकी आपली माणसं म्हटलेली असते. पण ओवी म्हणते की आत्ता पण तुमचं उत्तर चुकलंय. त्यानंतर आता परत विचारल्यावर जानकी म्हणते की आपली नाती आणि ऋषिकेश म्हणतो पैसा. तेव्हा जानकीला अजून वाईट वाटतं. तर ओवी म्हणते की हे काय चाललंय, तुम्हाला स्पर्धा जिंकायची की नाही? तुमचे उत्तर ऐकून मला तर वाटतं की तुमची एकही गोष्ट सेम नाही आहे, तुम्हाला आहे ना आता फक्त 1 मार्क मिळाला आहे. तेव्हा जानकी म्हणते की तुम्ही आपली नाती म्हटलं असतं तर खूप बरं झालं असतं, तुम्ही माझी नाती म्हणतायत. अहो आपली नाती म्हणजे पूर्ण रणदिवे कुटुंब. आता तिला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे सौमित्र आणि अवंतिका पण या स्पर्धेबद्दल बोलत असतात. अवंतिका म्हणते हे बघ सौमित्र, काही करून आपण जिंकायला पाहिजे, कारण तुला माहिती आहे मला हरायला नाही आवडत. सौमित्र म्हणतो हे बघ आपण हे फक्त दादा बहिणीसाठी करतोय ना, मग मला गॅरंटी आहे की जानकी बहिणी खूप ग्रेट आहेत, तेव्हा त्या हरणार तर नाहीच. राहिला प्रश्न ऐश्वर्याचा, तिचं बघूयात आपण काय करायचं ते. मग अवंतिका म्हणते ते ठीक आहे, पण आपल्याला पण प्रॅक्टिस करावी लागेल, एवढ्या लोकांसमोर आपण ते स्पर्धा खेळणार आहोत, मग थोडी अरेंजमेंट करूयात ना. मग सौमित्र म्हणतो मला तर झोप आली आहे. अवंतिका म्हणते ते काही नाही, चला लवकर प्रॅक्टिस करूयात. तर ऐश्वर्या आणि सारंग दोघंही रूममध्ये बोलत असतात. सारंगचा चेहरा फार पडलाय आणि ऐश्वर्या हसते. तर ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला काय झालंय आता, 25 लाख डोळ्यासमोर दिसत नाहीये का तुमच्या? सारंग म्हणतो तुम्ही इतके स्वप्न बघताय, कशावरून स्पर्धा आपणच जिंकणार आहोत, त्यात 6 जोड्या आहेत, 2 नाही. मग आता ऐश्वर्या म्हणते की तुम्ही निगेटिव्ह विचार का करताय, सर्व सेटिंग झाली आहे माझी. तेव्हा सारंग म्हणतो म्हणजे? ऐश्वर्या म्हणते विनर आपणच आहोत. सारंग म्हणतो हे तुम्हाला आधीच कळालं का, मला तरी सांगा कसं काय आपण जिंकणार आहोत. ऐश्वर्या सांगायला लागते की अहो त्या ऑफिसमध्ये तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का, मी असे 4-5 नोटा खाली फेकल्या होत्या एका माणसासमोर मुद्दामून आणि त्याने त्या उचलून घेतल्या. बरं त्याचा गाजावाजा पण नाही केला कधी पैसे कोणाचे काय. मग मला कळालं की ह्या माणसाला खूप गरज आहे, हा गरजू आहे आणि मग आता मी त्याच माणसाला भेटणार आहे आज. मी त्याला सांगणार आहे की स्पर्धेचं जे काही नियम आहे, कोणत्या स्पर्धा होणार आहेत हे मला तू आधीच सांगायचं आणि मग मी त्याला कॉन्टॅक्ट करून आपण स्पर्धा जिंकू. काय सारंग, आवडली ना माझी आयडिया? सारंग म्हणतो हे बघा ऑलरेडी कर्ज झालं आहे माझ्यावर 25 लाखाचं, आता जर मी हरलो ना प्रत्येक प्रॉपर्टीच्या पेपरवर माझी सही आहे, आपण घर गहाण ठेवलं आहे, प्लीज मला हरवू नका. तुम्ही जे बोलताय ते माझ्यासाठी खूप चांगलं आहे, पण प्लीज मला अडकवू नका यात. आणि ऐश्वर्या हसत असते सारंगवरती आणि बिचारा सारंग फार गळून गेलाय. दुसरीकडे ऐश्वर्या त्या गाडीमध्ये बसून तिकडे जायला निघत असते, तितका तो माणूस तिला दिसतो आणि ती गाडी त्याच्या एकदम बाईकसमोर थांबवते. तोही घाबरतो. आता त्याने हेल्मेट लावलेला असतो तर ते काढतो आणि ऐश्वर्या त्याला म्हणते की ओळखलत का, काल आपण तिथे स्पर्धेच्या फॉर्म भरत होतो त्या ऑफिसमध्ये भेटलेलो. तो माणूस म्हणतो हो बोला ना मॅडम. ऐश्वर्या म्हणते की काय हो, तुम्ही शाळेत शिकला नाहीत का? खाली पडलेली वस्तू किंवा पैसे आपल्याला सापडतात तेव्हा ते कोणाचे आहेत हे तरी विचारायचं असतं. तेव्हा तो माणूस एकदम घाबरतो आणि म्हणतो की मी काय केलंय? ऐश्वर्या म्हणते, असं का? काल 4 नोटा पडलेल्या होत्या त्या लगेच उचलून घेतल्यात, वरतून कोणाला न विचारता बाहेर निघून पण गेलात, इतकी गरज आहे का तुम्हाला पैशांची? असं बोलल्यावर तो माणूस जरा घाबरलाय, काय उत्तर द्यावं त्याला कळत नाहीये. आणि ऐश्वर्या मात्र हसतच त्याच्याबरोबर फिरकी घेते. तेव्हा तो माणूस म्हणतो, स्पष्ट बोलाल का? मला आधीच तुमची भीती वाटते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला पैशांची खूप गरज आहे ना, मग मी तुम्हाला 2 लाख रुपये देईल, चालेल? तो माणूस म्हणतो, असं का म्हणताय, मग काय करायचं काय मी नक्की? तो घाबरूनच बोलत असतो. ऐश्वर्या म्हणते, काही करायचं नाहीये, जास्त मोठं काम नाही सांगणार तुम्हाला, पण जी स्पर्धा आपण खेळणार आहोत ना त्या स्पर्धेमध्ये मला आधीच तुमच्याकडून हे ऐकायचं आहे की कोणता गेम होणार आहे, म्हणजे चिटिंग. मला ही चिटिंग करायची तुमच्याकडून, कारण मला ही स्पर्धा जिंकायची आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मी 2 लाख रुपये देणार आहे. मग तुम्हीच आता विचार करा काय करायचं ते. असं म्हटल्यावरती तो माणूस खूप एक्सायटेड होतो की त्याला माहीत असतं या स्पर्धेमध्ये 25 लाखाचा मुद्दा आहे आणि मेन म्हणजे ह्या बाईकडून मला 2 लाख रुपये एका मिनिटात मिळणार आहे, तेव्हा मी ह्या बाईला नक्कीच सपोर्ट करेल, असं तो मनात बोलत असतो आणि तो ऐश्वर्याला राजी होतो. तो म्हणतो की ठीक आहे, मला 2 लाख रुपये द्या, मी तुम्हाला स्पर्धेची पूर्ण अरेंजमेंट अगोदरच सांगत जाईल एक दिवस आधी. आता ऐश्वर्या पण खुश होते. तिचा असा प्लॅन ठरला आहे की सर्वांना हरवायचं आणि स्वतः जिंकायचं. पण जानकीची मात्र जोरदार तयारी चालू आहे. जानकीला स्पर्धा काय आहे ते सगळं कळाले आणि त्यामुळे आता खूप रंजक असं वळण येणार आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. प्रेक्षकांनो, आता फायनल डिसिजनमध्ये 6 जोड्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यामुळे त्यामध्ये ऋषिकेश आणि जानकीचं सिलेक्शन झाले असं ऋषिकेश आता जानकीला येऊन सांगतो. त्यामुळे जानकी तर खूपच खुश होते. तेव्हा आता जानकी म्हणते, आपण तर सिलेक्ट झालोय, पण अवंतिका आणि सौमित्र झाले असतील का? तर दुसरीकडे घरी इकडे आजी सगळ्यांना सांगतायत की जानकी आणि ऋषिकेशचं सिलेक्शन झालं असेल, पण आता सारंग आणि ऐश्वर्या पण नाचू लागतात कारण त्यांचे सिलेक्शन झालंय. तेव्हा आता ह्या स्पर्धेमध्ये खूप टफ असं स्पर्धा आहे ही, कारण ऐश्वर्याला तो माणूस मदत करणार आहे, तर इकडे जानकीने सुद्धा तयारी केलेली आहे. पाहूयात आता विजय कोणाचा होणार आहे. उद्याच्या भागामध्ये आपल्याला ते कळणारच आहे. पण तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, तुम्हाला अजून घरोघरी मातीच्या चुली या मालिकेव्यतिरिक्त कोणत्या मालिकांचे जर रिव्ह्यू पाहायचे असतील तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे तुमच्या आवडीच्या मालिकांचे जे काही रिव्ह्यू आहेत ते आपण ह्या चॅनलवर पाहणार आहोत तेही सर्वात आधी. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला आपण आता इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली.